नाही, मी एकदा कराडला गेलते, ही ऊस पण
होय.
मी गेलते कराडला भेटण्यासाठी खास.
गाणं कुठलं आहे हो?
पकडा कॅमेरा.
होय, ह्यांना म्हणते ना दादा, गाणं कुठलं? बिछडा यार मिला दे.
मला नाही माहिती.
असं.
तर बरं का, खूपच छान वाटलेलं आहे मला
व्हिडिओ मध्ये बघतात तर ते सुंदर.
प्रत्यक्षात.
प्रत्यक्षात पाहिलं तर गावाला
काय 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 काय?
मला
आ?
काय झालं?
हिना ताईला असं बी सुंदर दिसत होते व्हिडिओ मध्ये, तर लक्षात पाहिलं त्यांना तेव्हा ते खूप सुंदर आहे. चांगलं असावी तर अशी मैत्रीण असावी. कराडवरनं पार उरुळी कांचनला भेटायला आली. किती वर्षांनी आली माहिती का? वर्ष झाले आम्हाला.
अरे त्या उलट्या.
प्रिन्स हॉटेलच्या पासून कमेंटवर कमेंट.
आणि अशा इतकं वेगाने वाढले ना, इतकं ताप आलेलं आहे तुम्हाला,
मला घाम येतो. चक्क मला भेटायला आल्यात म्हणून.
हो, शपथ तर आहे ना, मी म्हटलं का ना आपल्याला भेटायला जायचंय म्हणून. तर या तुम्हाला दाखवते ह्यांचं म्हणजे एक हॉलमध्ये जे इथे हे यांचे देवाची पूजा वगैरे असते ना, तर
व्हिडिओ मध्ये की पडू द्या.
हे आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणजे बघून मला पण आनंद होतो, खूप छान वाटते बरं का मला.
ते गेले.
हा स्पेस यांनी टीव्हीसाठी ठेवलेला आहे. इथं महाराजांची मूर्ती पण आहे. इथं छोटी मूर्ती आहे. खूप छान वाटते मला. मन भरून आलं त्यांच्या हॉलमध्ये, इतकं भारी वाटते. तरी आपण यांचे किचन, हॉल, बेडरूम. तर आता भरपूर वेळ झालेला आहे. खूप गमती जमती झाल्यात आमच्या सगळ्यांच्या मैत्रिणीच्या. आणि जे माझी आतुरतेने वाट बघत होत्या त्या आहेत उषाताई, ज्या स्वातीताईंच्या बरोबर हातभार लावतात, जे उन्हाळी पदार्थ बनवतात, कुरडई, पापडई, अजून काय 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 ते असतील ते.
त्या बी आहेत, आणि ताई पण आहेत.
हा. तरी
त्याला कंटाळा आलाय त्या.
तर ह्यांना मला भेटायचं होतं, तर भेट झालेली आहे.
बिरून आलेलं दिसत हडपसर.
खरंच ह्यांचा देखील स्वभाव इतका छान आहे. म्हणत होत्या चला घरी चहा पाणी नाश्ता वगैरे करूया, पण आता वेळ पण भरपूर झालेले आहेत. आता 9 तर वाजलेलेच आहेत आणि जेवायचं पण आहे आम्हाला घरी जाऊन. घरी जायचंय का?
नाही.
हॉटेलवर जायचं जेवायला, बिर्याणी खायची, बिर्याणी.
काय ह्यांचं, हे आमची फ्रेंड आहे ना, ह्यांचं काय हॉटेलचं नाव आपल्या?
प्रिन्स.
प्रिन्स नाही, गुरु नानक पंजाबी ढाबा, Solapur Pune highway road.
गुरु नानक पंजाबी ढाबा,
Pune Solapur road highway लगतच आहे, तर खूप छान उत्कृष्ट असं जेवण हा.
पुणे सोलापूर हायवे रोडलाच आहे. गजानन पंजाबी ढाबा.
Gajanan नाही, नाही,
ए Guru Nanak.
Guru Nanak, sorry sorry sorry, Guru Nanak Punjabi dhaba.
Guru Nanak, Guru Nanak.
तर इथं ना स्पेशल जेवण मिळत आहे तिथं.
तिथं नक्की विजिट करा कधी त्या दिवशी.
आणि आता सुद्धा मी तिथं गेलो होतो मटण
तिथं मच्छी खूप स्पेशल असते बरं का. मच्छी एकदा तुम्ही खाल ना, नंतर नक्कीच आवर्जून या. असं म्हणत नाहीये मी की त्यांना आमचं हॉटेल म्हणून प्रसिद्ध करते.
हिना ताईला मच्छीच चारायची आता.
मी स्वतः तिथं खाऊन आलेली आहे. चव अतिशय सुंदर आहे आणि घरच्या पद्धतीने जेवण मिळतं तिथं आणि चुलीवर असतं सगळं. त्यामुळे नक्की विजिट करा आणि नक्की या तिथं.
मग आता आम्ही जाणार आहे आणि टेस्ट बघणार आहे.
बघा बघा.
हो.
तर व्हिडिओ कंटिन्यू करा शेवटपर्यंत, बघू कसं
हो.
आणि व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा की तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलत आहे.
होतंय.
तर आता मी उरुळी कांचनमध्ये आहे. ओके, तिथं स्टॉप करा की मग.
ओके.
आता आमचं सगळं बोलणं वगैरे सगळं टोटली झालेलं आहे. आता जाणार आहे हॉटेलला, जेवणार आहे.
कुठल्या झाले का? टोटली झाले माझं.
आणि शेवटचं आता तुम्हाला सांगते की माझं तिथं जी लाल कलरचं किंवा काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन असेल तिथं असं जोराने दाबा आणि बेल आयकॉन ऑल करा. येणारे पुढचे नोटिफिकेशन तुम्हाला पडतील आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.
पण
तर आता चाललोय स्वातीताई, जाऊ वाटत नाही मला.
अहो जाऊच नका.
नका जाऊ.
आई शपथ, रडायला यायला लागले. एकच भेटीसाठी बघा, माझ्यासाठी एकच भेट झाल्या तासाची, तर स्वाती त्यांना रडायला यायला लागले. येऊ आम्ही पण येऊ आणि तुम्ही सुद्धा सह फॅमिली सह आमच्या घरी भेटायला या.
या या, नक्की या, मुक्कामी या.
लवकर यायचं ना जरा मग.
उषाताई तुम्ही देखील.
हो, नक्की नक्की येऊ, नक्की.
केडगाव लांब नव्हतं, जवळच आहे केडगाव.
अहो पण स्वातीताईंनी छान असा म्हणजे की सुवासनीचा मान, हळदी कुंकाचा मान असतो, ओटी भरण वगैरे असं की खाली मा त्यांना लावा.
Okay bye.
गळ्याला स्वाती.
तर चाललंय.
मला व्हिडिओ जास्त जमत नाही पण तिथून घ्या की असं जवळ नाही घ्या तेवढं.
हे मच मच करेली, शांत बसत नाही.
बघ.
घे घ्या.
मोठी
ओटीत ओटीत त्याच्यात नाही, त्याच्यात नाही.
माहित पण नाही बायला.
ए, मला त्या कॅमेऱ्यामध्ये ओरडून नको का कोण होते.
वॉइस द्या ना नंतर ना.
उंदरं उंदरं आहेत का?
त्यांच्यासाठी कॅरी बॅग किती त्यांना? कॅरी बॅग नाही का? कॅरी बॅग पण किती आधी?
नाही, ते घ्या की वरती काढायची.
त्याला बांधलं का नाही मग? पहिल्यांदा ह्याला
त्यांना जवळ नाही घेऊ द्या व्हिडिओ.
हा, हे ते काढ बाजूला.
कसं काढायचंय का?
ते काढ बाजूला.
आता पडा त्यांच्या पाया बिया, चला.
तर हे बघा, इतकं छान काळं मटण बनवलेलं आहे. तर जे हे थाळी लावलेली आहे ना, खूपच छान आहे. इथं फिश फ्राय आहे, मस्तपैकी टोमॅटो, लिंबू, सजावट वगैरे. आणि इकडं शाकाहारी माणसं आहेत हे दोघं जण. आज गुरुवार असल्यामुळे त्यांना खायचं आहे पनीर आणि रोटी आहे. इकडं आहे चिऊताई. इथं चार प्लेट कोणासाठी लावले असतील बरं?
काय माहिती आता.
फक्त असं सजवलेलं आहे व्हिडिओसाठी, I think असं वाटतं. चिवताई, पूनम, पूनम कुठे? हे इथं नाही, नाही.
तर मस्त पैकी आपली
ह्या प्लेट कोणासाठी लावलेलं आहे?
इथं पाणी नको.
ओके, तर ही आहे माझं नॉनव्हेज थाली. तर काळं मटण आहे, रस्सा पण झणझणीत छानच दिसतोय. इथं रोटी दिलेली आहे, राईस थोडासा, फिश फ्राय माझ्यासाठी. तर खूपच छान दिसत आहे. टेस्ट आपण बघूया. आणि तिकडं पूनमताई शाकाहारी आहे.
इकडं आहे शाकाहारी जेवण. तर
हा, तर इथं टोमॅटो, लिंबू आणि कांदा, इथं बिसलरी दिलेली आहे. तर.